होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य सरकारने जाहीर केली. यानंतर महिलांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील जमण्यास सुरुवात झाली. त्याच धर्तीवर इगतपुरी येथील काही महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले. मात्र केवायसी होत नसल्याने महिलांनी रात्रभर बँकेच्या बाहेर मुक्काम करत केवायसी करण्यासाठी गर्दी केली. महिलांनी रात्रभर मुक्काम केल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने इगतपुरीचे कर्तव्यदक्ष आमदार हिरामणदादा खोसकर यांनी या गोष्टीची गंभीर दखल घेत तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांच्या समवेत बँक व्यवस्थापकांची बैठक घेत महिलांच्या अडीअडचणी, त्याचप्रमाणे बँकांच्या अडीअडचणी जाणून घेत या सर्व समस्यांवर मार्ग काढत, त्याचप्रमाणे रेशन कार्डमधील काही समस्या तसेच शबरी आवास योजनेसंदर्भातील सर्व समस्या जाणून घेत त्याच्यावर योग्य तो मार्ग काढून मतदारसंघातील महिला आणि नागरिकांना दिलासा दिला. या सर्व समस्या सोडवण्यासाठी आमदार हिरामण खोसकर यांनी येत्या 2 दिवसात संपूर्ण 6 तासांची बैठक आयोजित केली असून या बैठकीमध्ये तहसीलदार, गटविकास अधिकारी, सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी या बैठकीला उपस्थित राहून आपापल्या गावातील समस्या या बैठकीत मांडून त्यावरती नक्कीच उपाययोजना कशा करता येतील, यावरती कसा मार्ग काढता येईल या संदर्भात अधिक माहिती इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे आमदार हिरामण खोसकर यांनी दिली.
15 ते 20 वर्षापासून इगतपुरी मतदारसंघामध्ये सरपंच, काही कार्यकर्ते, लाडके बहीण योजना किंवा काही रेशन कार्ड या माध्यमातून वारंवार या ठिकाणी चर्चा आणि बँकेच्या समोर लागलेल्या रांगा. परंतु मागच्या आठवड्यात तहसीलदार मॅडम आणि मी या ठिकाणी एका दोन बँकेत व्हिजिट दिली असताना त्यांच्या काही समस्या ऐकून घेतल्या आणि गेल्या 4 दिवसापूर्वी इगतपुरीमध्ये सर्व बँकेचे बँक मॅनेजर आणि तहसीलदार, CDPO त्या माध्यमातून अतिशय पद्धतीनं मीटिंग झाली. मीटिंगमध्ये मार्ग काढला की अंगणवाडी कार्यकर्ते बँकवाल्यांनी माझ्याकडे आमच्याकडे विनंती केली की साहेब, ज्या ठिकाणी बँकमध्ये जी काही भाड्याची घर घेतलं तिथं आज असताना आणि 100-200 महिला आले तर रस्त्यावर रांग लागून जाते आणि पाऊस सुरू असतो. त्याच्यामध्ये 60-70 महिला ज्यांच्या खात्यावर पैसे पडले असतात त्यांना मार्गदर्शन मिळत नाही, ज्यांची केवायसी त्या ठिकाणी झालेली असते ती माहिती नाही. अशा महिला ज्या 5, 60-70 महिला येतात तर मग आम्हाला मार्गदर्शन करा. मग त्यावेळेस त्या दिवशी CDPO, अंगणवाडी कार्यकर्ती आणि ग्रामसेवक यांनी बँकेकडून माहिती घ्यायची आणि ज्या ज्या गावी त्या ठिकाणी करायचं, कोणाला पैसे पडले, कोणाचे केवायसी झाली. त्या आज आंबईला महिलांनी या ठिकाणी मला आमच्या आंबोली गावचे सरपंच अनिलजी त्यांना त्यांनी साहेबांनी.
इथपर्यंत होईल. गेल्यानंतर 5-50 महिलांनी त्या दिवशी त्याच्यामध्ये 15 महिलांचं त्या ठिकाणी अजून त्यांना खात्यावर पैसेच पडले नाही. म्हणून आज सरपंच घेऊन इकडे तहसीलदार मॅडम आणि गटविकास अधिकारी आणि CDPO आणि जवळजवळ 25-30 सरपंच या ठिकाणी मिटिंग झाली. त्याच्यावर बँकेवाल्याला सुद्धा त्या ठिकाणी मदत करण्यासाठी शुक्रवारी या ठिकाणी हरी लॉन्स या ठिकाणी इथं जवाहर आहे तिथं मिटिंग आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणी रेशन कार्डाचा इश्यू, लाडकी बहीण आणि जे काही शबरीचे काही घरकुल असे 3 विषयावर मिटिंग ठेवलेले आहे. तर माझी <coughs> सर्व सरपंचांना विनंती आहे की आपापल्या गावाची सगळी माहिती घेऊन येऊ 2 दिवसामध्ये आणि त्या ठिकाणी सर्व सरपंचांनी उपस्थित राहू. ज्या पद्धतीनं आपण लोकनियुक्त सरपंच म्हणून पूर्ण गावामध्ये मतं मागायला जातो, लोकांकडून मताला विनंती करतो, त्या पद्धतीनं आपली सर्व सरपंचाची सुद्धा जबाबदारी आहे की प्रत्येक बहिणीला, लाडक्या बहिणीला योजना मिळाली पाहिजे, त्याचा लाभ मिळाला पाहिजे. काही महिलांना नसेल ते काही गावी गेले असेल तिथंसुद्धा आपण संपर्क साधून त्या वंचित राहता कामा नये. त्यासाठी तहसीलदार मॅडम, गटविकास अधिकारी, सर्व बँकेचे मॅनेजर आणि आमच्या CDPO आणि सर्व सरपंच ही मिटिंग आयोजित केलेली आहे. फक्त सरपंचा माझी एकच विनंती आहे, जे काही समस्या असेल तेवढ्याच त्या दिवशी जर बोललो तर 100% आपण 10 ते 4 वाजेपर्यंत सगळं या ठिकाणी त्याला खुलासा करून शबरी घरकुला असतील, शबरीचे घरकुला असतील, रेशन कार्ड असतील, काही लोकांना रेशन कार्ड मिळालं पण धान्य मिळत नाही, त्या बाबतीमध्ये सुद्धा चांगली पॉझिटिव्ह चर्चा करून आत्ताच आमचे सरपंच दलपतपूरचे त्यांनी एक माहिती दिली, तीसुद्धा 2 दिवसामध्ये तहसीलदार मॅडम आमच्या भुजबळ साहेबांच्या वैडीशी बोलल्या, मी पण बोललो आणि तो जर इश्यू एक झाला तर पूर्ण राज्याला त्याचा फायदा होईल, तो या इश्यू या ठिकाणी मांडू. परंतु डिपार्टमेंटला सुद्धा माझी विनंती आहे की आदिवासी तालुका आहे, आदिवासी मतदारसंघ आहे आणि एक ग्रामपंचायत 22 पाडे, एक ग्रामपंचायत 23 पाडे, काही ठिकाणी ऑनलाईन त्या ठिकाणी पोचत नाही, काही ठिकाणी लोकांना माहिती मिळत नाही. तर त्यासाठी ग्रामपंचायत सदस्याला सुद्धा माझी विनंती आहे की ग्रामपंचायत सदस्याचा त्याचा वार्ड सांभाळून त्या वार्डामध्ये जरी मदत केली तर 100% हा यशस्वी आपला हा जो काही लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आम्ही यशस्वी पार पाडू. महाराष्ट्रामध्ये नाही, जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये आपण त्र्यंबक तालुका 1 नंबरला या ठिकाणी आमच्या तहसीलदार मॅडम अतिशय चांगले रात्रंदिवस पण काम करताय.
छोट्या छोट्या गोष्टी या ठिकाणी समजून घेत आहे. सरपंच असतील, उपसरपंच आणि सदस्य असतील, सामान्य कार्यकर्ता आला तरी त्याला त्याचं काम त्या ठिकाणी समजून काम करून घेत आहे. गटविकास अधिकारी सुद्धा चांगले आहेत. आमच्या CDPOनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करत आहे, परंतु जनतेपर्यंत पोहोचत नाही. त्यापर्यंत बँकेचं सुद्धा सगळ्या मॅनेजरचं ते सगळे ऐकून घेऊन त्यांनासुद्धा मदत करायची. तर त्या दिवशी 10 वाजता सर्व सरपंचांनी उपस्थित राहून आपापल्या गावचे प्रश्न सोडवा हीच विनंती करतो आणि थांबतो.
Uttar Maharashtra News Network साठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.